नमस्कार, सुप्रिया महेंद्र निकम, मुख्याध्यापिका, ASP convent English school अपशिंगे येथे. आज आपल्या स्कूलमध्ये ASP बाजारचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे ASP बाजार आम्ही हा 2008 सालापासून आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रथमच ही एक योजना आम्ही राबवतो. याचं कारण एकच आहे की आपल्या ग्रामीण भागातील मुलांना सुद्धा व्यवहारिक ज्ञान चांगल्या प्रकारे मिळावं. यामध्ये आपण वेगवेगळे सेक्शन्स इथे घेतो, जसं की व्हेजिटेबल्स असतील, फ्रुट्स असतील, स्टेशनरी असेल, बाकी डेअरी प्रोडक्ट्स असतील. ज्या काही वस्तू ज्या मुलांच्या घरी अवेलेबल असतील ती मुले इथे घेऊन येतात. मुलांना विक्री कशी करायची, खरेदी कशी करायची, इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, प्रॉफिट म्हणजे काय, लॉस म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी या ASP बाजारच्या माध्यमातून प्रॅक्टिकल नॉलेज देऊन आम्ही मुलांना ते सांगत असतो आणि त्यातून आमची मुलं खूप चांगल्या प्रकारे या गोष्टी दरवर्षी करत असतात. आम्ही 2008पासून हा प्रोग्राम घेतो. दरवर्षी यामध्ये अधिकाधिक वाढच होत चाललेली आहे. त्याचप्रमाणे पालकही, आमच्या ASPचे पालक असतील किंवा पंचक्रोशीतील लोक असतील, दरवर्षी इथे येऊन आमच्या मुलांना खरेदी विक्री इथे करून प्रोत्साहन देत असतात आणि त्या माध्यमातून आमच्या मुलांनाही एक नवीन आणि वेगळी एक ॲक्टिव्हिटी इथे करायला मिळते. आणि याही वर्षी आज आम्ही ASP बाजारचे आयोजन केलेलं आहे. आजसुद्धा बाहेर खूप मोठ्या प्रमाणावरती पालकांची संख्या आहे आणि पालकही इथे अगदी उत्स्फूर्तपणे येऊन खरेदी करत आहेत व मुलांचं प्रोत्साहन वाढवण्यामध्ये स्वतःचा एक सहभाग नोंदवत आहेत. धन्यवाद.